हा, 100 एक लोकांपर्यंत आपण जरा पोहोचायला कमी पडलो, पण ठीक आहे, होईल आता काय, पुढच्या वेळेस बघू.
भाऊ, असं नव्हतं व्हायला लागत. थोड्यावर रशीद गेला नाही तुम्ही आपलाच होता.
अरे पोरांनो, खचून जाऊ नका. एका जत्रेने काय देव म्हातारा होतो का? आणि निवडणूक म्हणले हारजीत होतच राहणार. आपण परत जोमानी तयारी करू आणि 5 वर्षांनी परत आपल्याला संधी आहेच ना.
अहो भाऊ, तुम्ही कसं काय म्हणता खचून नाही जायचं? आम्ही परजीवाचं रान केलं. ते शेजारचं म्हातारं रोज खाट्या वागायचं, तर त्याला खांद्यावर घेऊन मतदान करायला गेलो आणि येता येता माझ्या खांद्यावर चांगलं.
आणि भाऊ, ते बेवड्या पोरांनी मला एवढा त्रास दिला, एवढा त्रास दिला, सारखी स्कॅनर पाठवायची. मी पण माझ्या बायको तर सोन्या घालून त्यांना दारू पाजली. त्यांना एक दिवस दारू काही नाही पाजली तर ते म्हणायला लागले, मी तुमच्या भाऊचं कामच नाही करणार.
पोरांनो, खचून जाऊ नका. मला खचलेले कार्यकर्ते अजिबात आवडत नाही. आणि शुभम, तू शांत बस. अरे शुभम, शांत घे शुभम. ए शुभे, अरे शांत हो ना बाबा, तुला सांगितलं ना रडू नको.
शांत बस ना कुत्रे. भाऊ मला नाही भुकू नको. पण भाऊ, असं नव्हतं व्हायला लागत. आपण निवडूनच यायला पाहिजे होतं. लोकांनी वारा मोठ्याची.
अरे आमचं तू पण, अरे तूच यांच्यात जरा समजूतदार होता. तू पण असं रडायला लागल्यावर काय होणार? ही सगळी खचल्या, त्यांना तू समजून सांगायला पाहिजे. तुम्ही एक काम करा, तुम्ही जा घरी बरं, उद्या भेटू आपण, जा. आणि मला एखादा सुद्धा रडायचा आवाज नाही पाहिजे हा. आणि बोंबले, पुढच्या पंचवार्षिकच्या तयारी लागा, जरा लोकांची कामं करा. चालली का?
लोकांनी माझे पैसे घेतले, मला मत नाही दिलं.